बॉयफ्रेंडला लाडात घेऊन गर्लफ्रेंड, जानू आपण या व्हॅलेंटाईनला दुबईला जाऊया का? बॉयफ्रेंड, डार्लिंग आपल्याला फक्त पाणी काढायचंय, तेल नाही. मुलगा, किस करू? मुलगी, लिपस्टिक खराब होईल रे. मुलगा, पेरू दाबू शकतो? मुलगी, पिल्लू ब्राचे हुक तुटणार रे. मुलगा, पचापच करू शकतो? मुलगी, सोना पिरियड चालू आहेत. मुलगा, आता हे नको बोलूस की लूज मोशन आहे. चल पाठ कर लगेच, वाक खाली. ऋतुजा, काय करतो आहेस रे? राजेश, ऑफिसमध्ये आहे गं, काम करतोय. ऋतुजा, येतोयस का? घरी कोणीच नाही आहे. राजेश, आलो दहा मिनिटात. आपल्या भारतात मुली इतक्या लाजाळू असून देखील भारत जगात लोकसंख्येत दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे काय, डोक्यावर पदर आणि सामानावर नजर. साधी मुलं ओठावर किस करतात आणि महान मुलं पेरूवर किस करतात. बॉयफ्रेंडला लाडात घेऊन गर्लफ्रेंड, जानू आपण या व्हॅलेंटाईनला दुबईला जाऊया का? बॉयफ्रेंड, डार्लिंग आपल्याला फक्त पाणी काढायचंय, तेल नाही. मुलगा, किस करू? मुलगी, लिपस्टिक खराब होईल रे. मुलगा, पेरू दाबू शकतो? मुलगी, पिल्लू ब्राचे हुक तुटणार रे. मुलगा, पचापच करू शकतो? मुलगी, सोना पिरियड चालू आहेत. मुलगा, आता हे नको बोलूस की लूज मोशन आहे. चल पाठ कर लगेच, वाक खाली. ऋतुजा, काय करतो आहेस रे? राजेश, ऑफिसमध्ये आहे गं, काम करतोय. ऋतुजा, येतोयस का? घरी कोणीच नाही आहे. राजेश, आलो दहा मिनिटात. आपल्या भारतात मुली इतक्या लाजाळू असून देखील भारत जगात लोकसंख्येत दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे काय, डोक्यावर पदर आणि सामानावर नजर.